आताची अत्यंत महत्त्वाची बातमी, महत्त्वाची दृश्य आपण बघतोय की वैष्णवी मृत्यू प्रकरणामध्ये आता सासरा आणि दिराला तर बेड्या ठोकण्यात आल्या, तर rajendra hagwane आणि sushil hagwane देखील 7 दिवसांपासून फरार होते, मात्र त्यांना बेड्या ठोकण्यात आल्या. मात्र आता हगवणेंना कोर्टात हजर करण्यात येणार आहे आणि त्यासाठी त्यांना इथून पोलीस स्टेशनमधनं आता कोर्टात दाखल करण्यात येईल. पोलीस स्टेशन बाहेरची दृश्य आपण बघतोय की पुन्हा एकदा शिवसेना कार्यकर्त्या ज्या आहेत ठाकरे गटाच्या त्या आक्रमक झालेल्या आहेत. महिला कार्यकर्त्यांनी गर्दी केली आहे, त्यांचा आक्रोश इथे बघायला मिळतोय. आणि आता बघतोय हगवणे कुटुंबियांना आता कोर्टात हजर करण्यात येणार आहे आणि त्यासाठी त्यांना पोलीस स्टेशनमधनं तिथून कोर्टासाठी हलवण्यात येईल. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडनं. सागर, काय अधिकची माहिती मिळतेय? तिथे महिलांचा आक्रोश बघायला मिळतोय आणि आता हगवणेंना कोर्टात हजर करण्यात येणार आहे, काय अधिकची माहिती मिळतेय?
नक्कीच आता दोन जे आरोपी आहेत हगवणे, rajendra hagwane, sushil hagwane या दोघांनाही कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. हिंजवडी पोलीस स्टेशनच्या दुसऱ्या गेटमधून या आरोपींना बाहेर नेण्यात आलेलं आहे. शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी समोर जो गोंधळ केला त्याची खबरदारी म्हणून पोलिसांनी खबरदारी घेऊन मागच्या दरवाजाने या दोनही आरोपींना बाहेरच्या गेटने शिवाजीनगर कोर्टाच्या दिशेने घेऊन गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि काही वेळामध्ये शिवाजीनगर कोर्टामध्ये या दोनही आरोपींना हजर केलं जाणार आहे.
नक्कीच आपण बघतोय की कशा पद्धतीनं आता आरोपींना आता कोर्टात हजर करण्यात येईल. मात्र जो आक्रोश आपण बघितला सागर, की कशा पद्धतीनं महिला कार्यकर्त्यांचा होता, तर तिकडची काय सध्याची अपडेट आहे?
नक्की महिला पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं, आक्रमक झाले आणि हे आक्रमक होत असतानाच त्यांनी पोलिसांनी दुसऱ्या गेटने या दोनही आरोपींना मागच्या गेटने गाडीमध्ये बसवलं आणि न कळू देता दोन आरोपी जे आहेत ते समोर आणले आणि दुसऱ्या गेटने या आरोपींना शिवाजीनगर कोर्टामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न हिंजवडी पोलिसांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जेलमध्ये असणारे दोन आरोपी समोर आणले आणि त्यानंतर दोन आरोपी मागच्या गेटने घेऊन गेले आणि त्यांना समोर कोर्टामध्ये आता हजर केलं जाणार आहे.
नक्कीच पत्रकारांनी काही प्रश्न विचारले हगवणे कुटुंबियांना आणि या संदर्भात त्यांनी काहीच उत्तर दिलेलं नाहीये. तुम्ही त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला का? त्यांचं त्यानंतर काय उत्तर होतं?
नक्कीच सकाळी जेव्हा बावधन पोलीस स्टेशन समोर त्यांना आणलं असता तेव्हा विचारलं होतं की हगवणे तुम्हाला काही बोलायचं आहे का आणि तुम्हाला पश्चाताप होतोय का, तेव्हा त्यांनी फक्त हात वारे केले आणि हात झटकला. यावरून असं लक्षात येतं की rajendra hagwane याला कुठलाही पश्चाताप झालेला नाहीये. त्यामुळे त्याने सहजासहजी बोलला नाही, मात्र हात वारे करत त्याने त्याचा सांगण्याचा मेसेज जो आहे तो देण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच या जेलमध्ये 2-5 ही आरोपी जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत.
निश्चित. धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
त्यांचे.
आणि आता घेऊयात उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. बीडच्या आष्टी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडला आणि बेलगाव, मांडवा, आष्टी परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालंय. आष्टी तालुक्यामध्ये अतिमुसळधार पाऊस झालाय. यंदा मे महिन्यातच गेल्या 5 ते 6 दिवसांपासून अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलाय. लातूरमध्ये सर्वदूर अवकाळी पावसानं थैमान घातलंय. लातूरच्या औसा शहरात अनेक घरांमध्ये आणि वस्त्यांमध्ये अवकाळी पावसाचं पाणी साचलंय. तर या पावसाच्या पाण्यामुळे नागरिकांच्या घरामधील संसार उपयोगी साहित्य चक्क पाण्यात गेलंय. अन्नधान्य, कपडे आणि दुचाकी देखील पाण्यात गेली आहे. लातूर जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने थैमान घातलंय. मुसळधार पावसामुळे इथल्या मांजरा नदीला पूर आलाय. मांजरा नदीसह रेना, तावरजा, तेरणा या नद्यांना देखील पूर आला असून खबरदारीचा उपाय म्हणून नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. साताऱ्यात ओढ्याला आलेल्या पुरामुळे 4 ते 5 गाड्या पाण्यात फसल्यात. ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे आणि जेसीबीच्या मदतीनं या फसलेल्या गाड्या सुरक्षित बाहेर काढण्यात आल्यात. चिंचणनेर वंदन येथे ढगफुटी सदृश पाऊस पडला आणि यामुळे बाजार पटांगणावर पुराचं पाणी आलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलंय आणि त्यामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरलंय. घरातल्या साहित्यांचं नुकसान झालंय. दुसरीकडे दोडामार्ग तालुक्यातील हळदीचा गुंडे इथे नदीवरील पुलाचं काम जे आहे ते सुरू होतं आणि यामुळे वाहतुकीसाठी तयार केलेला पर्यायी मार्ग वाहून गेलाय. त्यामुळे तळेखोल, विर्डी या गावांचा संपर्क तुटलाय. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून या ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर 24 आणि 25 मे कालावधीमध्ये जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जिल्ह्यातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन आता प्रशासनाकडून करण्यात आलंय.
आज रायगड जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. काल दिवसभर ढगाळ वातावरणानंतर संध्याकाळपासूनच रायगडमध्ये पावसाच्या सरी कोसळत आहेत. आजही ढगाळ वातावरणासह पाऊस सुरू आहे. दरम्यान 24 आणि 25 मे रोजी ऑरेंज अलर्ट असणार आहे. सोलापूरच्या मनगोळीमध्ये अवकाळी पावसानं खरबुजाचं मोठं नुकसान झालंय. प्रभाकर पाटील यांनी लाखोंचा खर्च करून खरबुजाची लागवड केली. पीकही चांगलं बहरलं, मात्र पीक काढणीला आलं आणि अवकाळीनं घात केला. सगळं पीक वाया गेलंय. वाशिमच्या मंगळूर पीरमधील मनोजा परिसरामध्ये संत्री उत्पादक शेतकरी चिंतेत सापडलाय. पावसामुळे संत्रीच्या मृगबहाराला आता मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांनी मृगबहार घेण्यासाठी संत्री बागांना तानावर सोडलं होतं, मात्र आता सततच्या पावसामुळे हे ताणचक्र बिघडलंय. मान्सूनपूर्व पावसाने यवतमाळ जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये तारांबळ उडवली आहे. खरीप हंगामाच्या तोंडावर झालेला पाऊस पोषक असला तरी पावसामुळे 590 हेक्टरवरील उन्हाळी पिकाचं नुकसान झालंय. सततच्या पाऊस, वादळ वाऱ्यामुळे आता भुईमुग, तीळ पिकांना कोंब फुटू लागलेत आणि यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. पुण्यातील जुन्नरमधील माळशेज घाटात मान्सूनपूर्व पाऊस सुरू आहे. अशातच घाटातील बोगद्याजवळील डोंगरकड्यावर रस्त्यांचं काम सुरू आहे. त्यामुळे डोंगरावरून दगड कोसळण्याचा धोका निर्माण झालाय. तसंच या रस्त्यावर वाहतूक कोंडी होत असून प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. वैभववाडी तालुक्यातील करुळ घाटामध्ये आज सकाळी दरड कोसळल्याने कोल्हापूरकडे जाणारी घाटातील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. सध्या भुईबावडा घाटामार्गे वाहतूक वळवली असून करुळ घाटातील तरड जी आहे ती आता हटवण्याचं काम सुरू आहे. पुण्यातील इंदापूर इथे बस स्थानकात दोन गटांमध्ये हाणामारी झाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी वेगळेच हस्तक्षेप करत वाद आटोक्यात आणलाय. मात्र हाणामारी प्रकरणी 11 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सामाजिक शांतता बिघडवल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. खारघरमध्ये दोन गटात हाणामारी झाली. ओव्हरटेक केलं म्हणून दोन गटात राडा झाला आणि एका बाईकवर असलेल्या 3 अल्पवयीन मुलांमध्ये आणि कारमध्ये असलेल्या तरुणांमध्ये हा वाद झालाय. त्यानंतर वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. या प्रकरणी खारघर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पुढची महत्त्वाची बातमी बघूयात, कारण पुणे कोर्ट परिसरामध्ये आता पोलिसांचा मोठा बंदोबस्त बघायला मिळतोय. पुण्यात हगवणे कुटुंबाविरोधात भाजप महिला आघाडी आक्रमक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. हगवणे कुटुंबाविरोधात भाजप महिलांचं आता आंदोलन बघायला मिळतंय. पुणे जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर आता भाजप महिला आघाडीचे आंदोलन जे आहे ते सुरू आहे. थोड्याच वेळात vaishnavi hagwane हत्या प्रकरणातील आरोपी rajendra hagwane आणि शशांक हगवणे यांना कोर्टात हजर केलं जाणार आहे. बुलढाण्यात दिव्यांग ग्रामसेवकाला ग्रामस्थांनी मारहाण केली आणि ग्रामसेवक संतोष सौतडकर यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ जो आहे सध्या सोशल मीडियावर समोर आलाय.
तू कोणत्या कोर्टात आदेश घेऊन आला तिथं? इकडे
या प्रकरणी अंढेरा पोलिसांमध्ये आता जाफर खान, अहमद खान यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
हा, कोणत्या कोर्टाचा आदेश घेऊन आला तिथं?
गावात पंतप्रधान घरकुल योजनेचा सर्वे करताना ही मारहाण करण्यात आली आहे.
तू कोणत्या कोर्टाचा आदेश घेऊन आला तिथं? इकडे हा, कोणत्या कोर्टाचा आदेश घेऊन आला तिथं? तू कोणत्या कोर्टाचा आदेश घेऊन आला तिथं? इकडे हा.
नंदुरबारच्या शिरपूर आगाराच्या बसमध्ये बस कंडक्टरचा उर्मटपणा समोर आलाय. वृद्ध आजी आजोबांना अपमानास्पद वागणूक देत कंडक्टरने खाली उतरवलंय. हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि हे फुकट प्रवास करणारे आहेत, अधिकारी राहिले असते तर गोष्ट वेगळी असती असं कंडक्टर म्हणताना दिसतोय.
हा, सांगतो, जातो.
त्यांना द्यायचे ते फुकटवाले ते. चला हो, आजी चला ना, कळत नाही का? खाली गाडी असते तर गोष्ट वेगळी आहे. हा, हे बघा ना, किती किती लोड आहे हो, सुटीवाला इकडे हे गाडी इकडे.
हा, सांगतो, जातो.
बीड तालुक्यातील लिंबा गणेश परिसरातील पवनचक्कीच्या साहित्याची चोरी करण्यासाठी चोरट्या आले असता सुरक्षा रक्षकाने चोरट्यांच्या दिशेने गोळीबार केला. यात एकाचा मृत्यू झालाय. नेकनूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ही घटना आहे आणि या प्रकरणी पोलिसांकडून सुरक्षा रक्षक रूपसिंग टाकला अटक करण्यात आली आहे. धुळ्यातील शासकीय विश्रामगृहात कोट्यवधींचं घबाड सापडल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आमदार अर्जुन खोतकर यांचा पीए किशोर पाटीलची चौकशी करण्यात आली आहे. धुळे पोलीस अधीक्षक कार्यालयात किशोर पाटीलची चौकशी करण्यात आली, त्यानंतर त्याला सोडण्यात आलंय. अभिनेता सलमान खानच्या सुरक्षेत झालेल्या चुकी प्रकरणी आता पोलिसांवर कारवाई होणार आहे. सलमानच्या घराबाहेर सुरक्षेत तैनात असलेल्या पोलीस पथकाचा डिफॉल्ट रिपोर्ट आता सादर करण्यात आलाय. सलमानने भेटायला बोलवल्याचा या महिलेने दावा केला होता. सलमानच्या सुरक्षेला निर्माण झालेला धोका लक्षात घेता आता पोलिसांवर कारवाई होणार आहे. पनवेलमधल्या झेप्टो वेअर हाऊसवर मनसे कार्यकर्त्यांनी धाड टाकली आणि या वेअर हाऊसमध्ये खराब भाज्या, एक्सपायर झालेले दूध, फळं आणि अक्षरशः घाणीचं साम्राज्य पसरलंय. ग्राहकांना एक्सपायर झालेले प्रोडक्ट आणि खराब फळभाज्या डिलिव्हरी केल्या जातात असल्याचा आता आरोप जो आहे मनसे कार्यकर्त्यांनी केलाय.
कराडमधल्या तासवडे SIDCतील 6 कोटीचं जे कोकेन आहे पोलिसांनी पकडलेलं आहे. सूर्यप्रभा फॉर्म एकेन कंपनीमध्ये 1370 ग्रॅम कोकेन सापडले. कंपनीत बेकायदेशीर कोकेन लपवले असल्याच्या माहितीवरून आता तळबीड पोलिसांनी छापा टाकलाय. दरम्यान पोलिसांनी 5 संशयितांना ताब्यात घेतलंय. ऑनलाईन वेंडिंगवर आता बंदी घालण्यासाठी सुप्रीम कोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टानं याचिकेवर केंद्र सरकारकडून उत्तर मागितले तर सर्व राज्यांना नोटीस पाठवण्यात आली आहे. जुगारामुळे लाखो तरुणांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे आणि हाच मुद्दा याचिकेतून उपस्थित केला आहे. वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी पैसे घेतले जातात का असा सवाल आता उपस्थित होत आहे, कारण अमरावती सर्कलमधील अधिकाऱ्यांची एक कथित ऑडिओ क्लिप समोर आली आहे. या क्लिपमध्ये अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी 35 लाख रुपये दर असल्याचं बोललं जात आहे. नाशिकमधील जिंदाल कंपनीला लागलेल्या आगीवर आता नियंत्रण मिळवण्यात आता अखेर यश आलेलं आहे. कंपनीत असलेल्या पेट्रोलियमच्या पदार्थामुळे ही आग अधिकच भडकत गेली. त्यामुळे या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांकडून फोम पाण्याचा मारा केला जात होता. अखेर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आल्यानं आता धोका टळलाय. 27 नक्षलवाद्यांचा खात्मा केल्यानंतर DRG सैनिक एकच जल्लोष करताना दिसत आहे. सैनिकांनी नृत्य आणि रंगांची उधळण केली आहे. ऑपरेशनवरून परतल्यानंतर कुटुंबातील सदस्यांनी सुरक्षा दलाची आरती केली. छत्तीसगडच्या नारायणपूर दंतेवाडा सीमेवर झालेल्या चकमकीत 10 कोटींचं बक्षीस असलेल्या बसवा राजू याचा खात्मा करण्यात आला. पुढची महत्त्वाची बातमी बघूयात. मान्सून पूर्व पावसामुळे पंचगंगा नदीच्या पात्रात वाढ झाली आहे. राजाराम बंधाऱ्यावर आता पाणी आल्यानं बंधाऱ्यावरची वाहतूक जी आहे ती बंद करण्यात आली आहे. गेली 4 दिवस कोल्हापुरात मुसळधार पाऊस पडतोय आणि दुपारी 2:30 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पाणी आल्यानं दोन्ही बाजूची वाहतूक जी आहे ती बंद करण्यात आली आहे. कोरोना व्हायरसच्या नव्या स्ट्रेनमुळे धोका वाढला असून आता देशातील कोरोना रुग्णांची संख्या 257 वर पोहोचली आहे. यात कोरोनाचे सर्वाधिक 95 रुग्ण हे केरळमध्ये आढळलेत. यानंतर तामिळनाडूत 66 तर महाराष्ट्रात 66 रुग्णांची नोंद झाली आहे. त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
मॉडर्ना कोरोना लसीमुळे आता हृदयरोगाचा धोका निर्माण होतो का असा सवाल उपस्थित होतोय, कारण अमेरिकेच्या अन्न आणि औषध प्रशासनानं फायझर आणि मॉडर्ना कंपन्यांच्या त्यांच्या लसींवर हृदयरोगाच्या संभाव्य धोक्याबद्दल सूचना लिहिण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे लसीकरण करणाऱ्यांना लसीच्या संभाव्य धोक्यांबद्दल आधीच माहिती मिळेल असं FDAने म्हटलंय. 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी आता नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. 26 मे ते 3 जूनपर्यंत विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेश घेता येईल. 26 मे पासून सुरू 11वी प्रवेश जी आहे ती प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. गेल्या आठवड्यात सोन्याच्या भावामध्ये 2900 रुपयांची घसरण झाली होती. मात्र या आठवड्यामध्ये 900 रुपयांनी वाढ होऊन सोनं 95,500 रुपयांवर गेलंय. तसंच चांदीमध्ये 3,000ची वाढ झाली असून ती 1 लाख प्रति किलोवर गेली आहे. युट्यूबर ज्योती मल्होत्रानं मुंबईत 4 वेळा रेकी केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. मुंबई शिर्डी वंदे भारत एक्सप्रेसच्या उद्घाटन कार्यक्रमातही ज्योती मल्होत्रा सहभागी झाली होती. तिनं संपूर्ण मार्गाचे व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील केलं. इतकंच नाही तर शिर्डीत पोहोचल्यानंतरही तिने अनेक ठिकाणांचे व्हिडिओ आणि फोटोशूट केलाय. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी पुन्हा एकदा भारताला पोकळ धमकी दिली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील युद्धाची परिस्थिती धोकादायक वळण घेऊ शकली असती असं शाहबाज यांनी म्हटलंय. पहलगाम हल्ल्याच्या आंतरराष्ट्रीय चौकशीसाठी आता पाकिस्तान तयार असतानाही भारतानं हल्ला केला असा कांगावाही शाहबाज शरीफ यांनी केलाय. पाकिस्तानी लष्कराचे प्रवक्ते लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ यांचं भारताविरोधात केलेलं वक्तव्य व्हायरल होत आहे. भारताने सिंधू पाणी वाटप कराराला स्थगिती दिल्यानंतर अहमद शरीफ यांनी हे वक्तव्य केलंय. जर तुम्ही आमचं पाणी थांबवलं तर आम्ही तुमचा श्वास रोखू अशी धमकी अहमद शरीफ देताना यात दिसत आहेत. बुधवारी दिल्ली श्रीनगर विमान गारपिटीच्या तडाख्यात सापडलंय. वैमानिकाने पाकिस्तानकडे हवाई हद्दीची परवानगी मागितली होती, मात्र पाकने ती परवानगी नाकारली आहे. या विमानात 227 प्रवासी होते. वैमानिकाने सावधानता बाळगत तातडीनं विमान श्रीनगर विमानतळावर उतरवलं होतं. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल पुढच्या आठवड्यात रशिया दौऱ्यावर जात आहेत. S-400च्या उर्वरित 2 युनिट्सची जलद डिलिव्हरी सुनिश्चित केली जाईल, तर S-400च्या आणखी खरेदीबाबत चर्चा होणार आहे. डोभाल यांच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पहिलाच दौरा जो असल्याने हा महत्त्वाचा असणार आहे. 27 ते 29 मे दरम्यान मॉस्कोमध्ये आंतरराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार परिषदेत डोभाल सहभागी होण्याची शक्यता आहे.
काश्मीरमध्ये शहीद झालेले अहिल्यानगरचे जवान संदीप गायकरांना भारतीय सैनिकांकडून मानवंदना देण्यात आली. किश्तवाड सेक्टरमध्ये सीमेवर कर्तव्य बजावत असताना त्यांच्यावर दहशतवाद्यांनी गोळीबार केला, त्यात संदीप शहीद झाले होते. त्यांच्या पार्थिवावर उद्या ब्राह्मणवाडामध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येईल. पुढची महत्त्वाची बातमी बघूयात. वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी आता पैसे घेतले जात आहेत का असा सवाल उपस्थित होत आहे. कारण अमरावती सर्कलमधील अधिकाऱ्यांची एक कथित ऑडिओ क्लिप समोर आली आहे. या क्लिपमध्ये अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी 35 लाख रुपये दर असल्याचं बोललं जात आहे. तर RFOच्या बदलीसाठी 35 लाख देण्यास तयार असल्याचं या ऑडिओ क्लिपमध्ये याचा उल्लेख आहे. नेमकी काय आहे ही ऑडिओ क्लिप बघूयात.
झालं हो अरे कोच्या
जाऊ द्या, आमचं झालं नाही आता, जाऊ द्या, कुठे नीट सोडता.
नाही मी म्हणतो काय म्हणतो काय नेमकं प्रॉब्लेम काय झाला?
प्रॉब्लेम काय, पैसे नाही द्यायला, काय झालं?
अरे यार सर,
पैसे म्हणजे मित्रांनी कबूल केलं ते 35 लाख रुपयापर्यंत हाव म्हणतो तुम्ही, पण त्याच्या पुढचे लय जास्त रेट गेले यावेळेस, मग काही अवकात नाही आपली तेवढी, कॅन्सल करून टाकलं.
25च्या वर आहे?
हो,
बापरे बाप, हे लय झालं मग सर.
खरंच जास्त झालं, पण जाऊ द्या आता.
सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊन राहिले, ज्यामध्ये वनपरिक्षेत्र अधिकारी बदल्यांसाठी 35 लाख रुपये मोजावे लागत आहे, त्यापेक्षा जास्त रकमेचा याच्यात उल्लेख केलेला आहे. हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. वन संवर्धनासाठी व वन्यजीवांच्या सुरक्षिततेसाठी हे खूप मोठ्या प्रमाणातलं गंभीर प्रकरण लक्षात येत आहे, कारण की वन परिक्षेत्र अधिकारी यांची जबाबदारी हे वनाचं व वन्यजीवाचं रक्षण करण्याची असते, ना की आर्थिक मलिदा लाटण्यासाठी असते. परंतु ह्या ज्या ऑडिओ क्लिपमध्ये जो वन विभागात अधिकाऱ्यांच्या होणाऱ्या बदल्यांमध्ये जो आर्थिक गैरव्यवहार होताना दिसून राहिलेला आहे, त्याची कुठंतरी माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री व लोकप्रिय मंत्री गणेश नाईक साहेबांनी कुठेतरी कारवाई करायला हवी.
या राज्यात तुम्हाला कोणी बदल्या ट्रान्सफर अपॉइंटमेंट करता, अवैध व्यवसाय करता, सरकारच्या नावाने जर कोणी पैसे मागत असेल तर त्यांना तात्काळ पोलीस केस केली पाहिजे, तात्काळ पोलीस केस केली पाहिजे, त्यावर सरकार कारवाई करेल. बाहेरच्या बाहेर कोणतरी पैसे जमा करतील, बाहेरच्या बाहेर कोणी मंत्र्याच्या नावाने पैसे घेतील, बाहेरच्या बाहेर कोणीतरी अधिकाऱ्याच्या नावाने पैसे घेतील, हे मात्र त्यांची चूक आहे, आमची चूक नाही आहे. तुम्ही पैसे देणे हे चूक आहे, पैसे देणारा आणि पैसे घेणारा दोन्ही आरोपी आहे.
पुन्हा एकदा उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. रशियाच्या मॉस्को विमानतळावर युक्रेनने ड्रोन हल्ला केला आणि यामुळे विमानतळावरील उड्डाणं काही काळासाठी थांबवली होती. या परिणामी याचा भारताच्या शिष्टमंडळावर झाला असून DMK खासदार कनिमोळी यांच्या विमानाला हवेतच दीर्घकाळ घिरट्या घालाव्या लागल्या. त्यानंतर विमान सुरक्षितपणे उतरलं.
अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये एक विमान कोसळले. या दुर्घटनेत अनेक लोकांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी सकाळी सॅन डियागोमध्ये धुक्यामुळे एक छोटं विमान कोसळलंय. यामुळे जवळपास 15 घरांना आग लागली आहे. त्यानंतर एकच धावपळ उडाली. याबाबत माहिती मिळताच बचाव कार्यही तातडीनं सुरू करण्यात आलं. नेपाळमध्ये शुक्रवारी पहाटे 4.3 रिश्टर स्केलचा भूकंप झालाय. दरम्यान कोणतेही नुकसान झालेलं नाहीये. नेपाळमध्ये सततच्या भूगर्भीय हालचालींमुळे भूकंपाचा धोका कायम आहे. संभाजी भिडेंनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलंय. 6 जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा बरखास्त करा असं संभाजी गुरुजींनी म्हटलंय. तिथीप्रमाणेच छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व कार्यक्रम पार पडले पाहिजेत असंही ते म्हणाले. रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढू नये अशी मागणीही त्यांनी केली आहे. संभाजी भिडेंनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर नेते मंडळींनी प्रतिक्रिया दिली आहे. हा इतिहास मोडीत काढण्याचा प्रयत्न असून कुणाला वाईट वाटत असेल तर त्यांनी त्यांची दृष्टी तपासायला हवी असं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलं. तर वाघा कुत्र्याच्या पुतळ्याबाबत समिती नेमली असून त्याचा जो अहवाल आहे तो येईल असं संजय शिरसाट म्हणाले. संभाजी भिडे यांनी शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याला विरोध केल्यानंतर मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झालाय. या प्रकरणी भिडेंवर सरकारने कडक कारवाई करावी, अन्यथा त्यांच्या तोंडाला आम्ही काळं फासू असा इशारा मोर्चाचे राज्य समन्वयक धनाजी साखळकर यांनी दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून सामच्या बातमीची दखल घेण्यात आली आहे. कामगार किटच्या नोंदणीसाठी पैसे घेणाऱ्या दलालांवर कारवाई करण्याचे
म्हणजे म्हणणं होतं का काय कसं याचं का पेमेंट लागेल?
तुमचं 7 फॉर्म आहे, 7 फॉर्म माझ्याकडे घेऊन या, मी तुमचं 7 फॉर्म भरून देईल, 12-1200 रुपये घेईल आणि जर भांडे नाही भेटले 1 लाख रुपये वापस घेईल, 1 लाख रुपये वापस घेईल तुम्हाला जर भांडे माझ्याकडून नाही भेटले तर.
आदेश फडणवीसांनी दिलेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये दलालांकडून कामगारांची लूट होते. या संदर्भात सामने बातमी दाखवली होती, त्यानंतर आता त्यांच्यावर कारवाई होणार आहे.
पण भांडे आताच भेटणार आहे?
आता नाही भेटणार, 8 दिवसांनी, 8 दिवसांनी जर.
8 दिवसांनी.
मुंबई महापालिका निवडणुकीची जोरदार तयारी महायुतीकडून सुरू झाली आहे. महायुतीत शिंदे सेना 227 पैकी किमान 100 जागांवर दावा ठोकणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. यामुळे भाजपच्या पोटात गोळा आल्याची चर्चा आहे. दरम्यान मुंबई भाजपने मिशन 150 सुरू केलंय, तर शिंदेच्या सेनेने 100 जागांवर दावा केलाय. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर छगन भुजबळ यांनी थेट शिर्डी गाठली आणि ते साईचरणी लीन झालेत. धनंजय मुंडेंचं खातं मंत्री छगन भुजबळांकडे आल्यानंतर ते पहिल्यांदाच शिर्डीत आलेत. तर भुजबळांकडे पुन्हा अन्न आणि नागरी पुरवठा खातं देण्यात आलंय. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर या खात्यावर त्यांची वर्णी लागली आहे.
नाशिक रायगड पालकमंत्रीपदाचा तिढा अद्याप कायम आहे. दरम्यान नाशिकच्या पालकमंत्रीपदावर भाजप ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपकडे असावं अशी मागणी आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. त्यामुळे आता नाशिकच्या पालकमंत्रीपदी कुणाची वर्णी लागणार हे पाहावं लागेल. महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार के.पी. पाटील यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. मुधाळ तिटा इथं उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झालाय. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे विधान परिषदेचे आमदार संजय खोडके यांच्यावर पक्षाने मोठी जबाबदारी दिली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आमदार संजय खोडके यांची प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती केली आहे. तसंच 6 जिल्ह्यांच्या समन्वयकपदी देखील त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ड्रोनद्वारे ट्रेन सफाईचा नाविन्यपूर्ण प्रयोग करण्यात आला आहे. कामाख्या रेल्वे स्टेशनवर ड्रोनद्वारे ट्रेन सफाई करण्यात आली आहे. हे नवीन तंत्रज्ञान आता स्टेशन स्वच्छ ठेवण्यास आणि देखरेख करण्यास मदत करेल. हा नाविन्यपूर्ण उपक्रम भारतीय रेल्वेचा प्रवासी अनुभव सुधारण्यासाठी असलेली बांधिलकी दर्शवतोय. सिंधुदुर्गची पूर्वा संदीप गावडे हिने दमण दीव येथे सुरू असलेल्या खेलो इंडिया स्पर्धेमध्ये आपली चमकदार कामगिरी दाखवली आहे. महाराष्ट्राचा झेंडा पुन्हा एकदा अभिमानाने फडकावलाय. 5 किलोमीटर सागरी जलतरण स्पर्धेत 1 तास 13 मिनिटात अंतर पार करत दुसरा क्रमांक मिळवून सिल्वर मेडल पटकावलाय. तर स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी तिनं 10 किलोमीटर सागरी जलतरण स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल मिळवलंय.
ब्रॉन्ज मेडल उनकी झोली में गया है।